आपला एक 30-40 टन माल आहे.
इंदापूर मधून कुठनं बोलताय?
भीमानगर.
अच्छा, भीमानगर. काय नाव?
रामकवडे.
अच्छा, बोला.
आता व्यवहार आपला 165 60 रुपयाने झालेला आहे.
बर बर.
आणि थ्रिप्स म्हणजे बऱ्यापैकी माल झाडावरचा एक 10-12, एक 15 ते 20 माल घेते ती. 200-250 फळ आहे आपल्या झाडाला.
बर.
अशी कटिंग चालू आहे आपले. आपले सरासरी रेट काय चालू आहे ॲव्हरेज मालाला?
आज 227चा पण ऍव्हरेज पडलेला आहे, 210चा ऍव्हरेज पडलाय, 205चा.
हा
पण शेवट तुमचा माल कसा आहे आणि जो आज ऍव्हरेज 200च्या आसपास, 180च्या आसपास, 190च्या आसपास पडला तो कसा आहे हे तुम्हाला नजरेने पाहिल्याशिवाय कळणार नाहीये. त्यामुळं जर आज तुम्ही कटिंग चालू केलेलं आहे आणि आता तुम्ही
हा सर, माझी कटिंग चालू आहे. हा, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो वाटलं तर किंवा.
ऐका ऐका ऐका, हे विषय लक्षात घ्या. मी आतापर्यंत हेच सांगतोय की आपण फसतो कुठं, आपण काय करतोय, आता तुम्ही दिला आणि त्याच्यातनं त्याचे रिजेक्शन वाढलं की मग आपली मनस्थिती बिघडते. आणि
हा, रिजेक्शन इतकं चालू आहे सर की बोलायचंच काम आहे.
हा, मी तेच सांगतो. मी आज 224 रुपयांनी परवा एक सौदा झालेला आहे, त्यांना मी सांगितलं तुम्ही 224 ना अजून 2 रुपये कमी करायचे का जास्त करायचं ठरवलं.
हा हा
त्यांचं 230 अपेक्षा होती, 224 ने दिला.
हा
बिलकुल रिजेक्शन नाही, सर सकट बाग दिलेली आहे.
हा
आणि तुम्ही जर आज 160 रुपयाने, आज 130-35 रुपये तर गोटी जायला लागली पुण्यामध्ये. आज पाहतो तुम्ही निलावात पाहत असाल,
हा. सर, आपल्याकडे गोटी, क्लीन गोटी काय चालू आहे रेट?
137 रुपये आजही क्लीन गोटी 150 ते 200 ग्रॅमची गेलेली.
बरं, आपला माल चालेल आता 10 ते 15 दिवस माल आपल्याकडे आणायचा म्हणलं तर चालेल, एक दोन टनांनी रोजचा अंदाज.
किती बी चालू द्या, 5-5 टनांनी 10-10 टनांनी चालणारे शेतकरी माझ्याकडे आहेत. तुम्हाला जेवढे चालायचे तेवढे चालू द्या, पण तुम्ही 160 रुपयाने देऊन तो एकदम सरसकट तोडणार, रिजेक्शन करणार आणि त्याचा कवडीमोल भाव करणार.
सर, आपल्यात जर हिरवी वन साइड हिरवा असला तर प्रोटेक्शन झाकलेलं आपण.
बर,
एक साइड कलर आलाय, एक साइड हिरवा कलर दिसतोय.
हे का ते माल जर तुम्हाला असं वाटतंय, तुमच्या गायडन्सवाल्याकडनं सल्ला घ्या की याला थोडा कलर येऊ शकतोय का किंवा त्याची मुदत संपलेली आहे का.
मुदत संपलेली आहे त्याची, म्हणजे जास्त असा कलर.
ठीक आहे, मुदत संपली असेल, फळ खराब होणार असेल तर तोडा.
हा हा. आता अर्ध्या कलरला काय रेट चालू आहे आता चालू आपल्याकडे?
आलं लक्षात? मी तेच म्हणतो, तुमचे अनेक प्रश्न आहेत तुमच्या मनातले, अनुत्तरित प्रश्न आहे. तुम्हाला आता बागेमध्ये दिल्यानंतर साधारणतः 30-40% रिजेक्शन करतोय, तर आपण शेवट मालक आहे.
हा, शेवट मालक आपण निर्णय आता ते एक.
आपला कोण मालक नाही, आपण मालक आहे.
हा, आपण स्वतः मालक.
आणि त्याच्यामुळं त्याला लालची येण्यापेक्षा ना तुम्हाला मी सांगतो, तुमचे मार्क जाग्यापेक्षा 100% पैसे जास्त होणार आहेत. हे लोक छाती टोकून सांगतात ना, आणि ज्यांनी जाग्यावर दिलेले आहे हे सगळ्या कंटाळलेली आहेत या सगळ्या विषयाला, ती लोक हे होत नाही ना.
हा सर आज जे काही बी रेट आहे डाळिंबाला ते आज तुमच्यामुळे आहे फक्त.
हा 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 हा
बाकी व्यापारी आज वर मार्केटमध्ये काय चाललंय ते आम्हाला माहिती नाही.
हा. आणि माझं एक आहे की मी 300 रुपये विकला का 400 विकला याची दौडी पेटवीत नाही. मग मला ॲव्हरेज काय पडते मार्केटमध्ये
हा
तुमच्या नजरे पण आणून देतोय, तुम्हाला द्यायचं तर बिनधास्त द्या. आज बरेचसे लोक आज फक्त पाहायला येत आहेत आणि माझं काय मत आहे की तुम्ही जागेवर देताना जरूर द्या, पण आपण फसलो नाही पाहिजे.
हा, फसतो नाही पाहिजे, फसतोय आता चालवला सर मी.
नाही फसतोय मग आपण, मी काय म्हणतोय का एक लक्षात घ्या की आपला आपला कोण मालक नाहीये, आपणच आपले मालक आहोत. उद्या आपलं आज आपल्याकडे चांगलं आहे म्हणून आपल्याकडे घ्यायला आलेली आहेत, उद्या खराब असतं तर कोण विचाराय पण नसते आली,
हे ठीक आहे, तशी कशी येतील ती 80-90 रुपये रेट असते, कशी आली असते आपल्याकडे?
आलीच नसती ना. आज 160 देत आहेत तर नाक तोडून नेत आहेत, कमीत कमी 30-40% माल रिजेक्शन करतायत.
हा. हम्म.
अशा अवस्थेत आपल्या हातात काय पडणार आहे? 125 130 रुपये,
हा, तेवढं सुद्धा पडायचं नाही मला.
तेवढं सुद्धा पडायचं नाही. आणि आज गोट्यात चालल्यात 130 रुपयांनी.
हा मग काय बरं सर, मी आज जर व्यवहार फिक्स करतोय आता चालू म्हणजे झालंय सगळं, एक टनभर माल त्यांना भरून देतो 160 रुपयानं.
हा,
आज संध्याकाळी मी गाडीनं पुणे मार्केटला आपलं लोकेशन.
KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे हे लोकेशन टाका, तुम्हाला ऑटोमॅटिक मॅप तिथे घेऊन येईल.
सकाळी किती वाजता असतं आपलं?
सकाळी 5ला निलाव चालू होतो.
हो का, चालेल मग उद्या मी बघतो.
हो हा,
परवा दिवशी डायरेक्ट 2-2 4-4 टन आणि गाड्यांची मेळ लागेल का इकडे आपल्या
तुम्हाला इंदापूरला आहे ना?
भीमानगर उजनी धरण पायथ्याला.
हा, तुम्ही आमच्या ऑफिसला या, त्या आजूबाजूच्या टप्प्यातली 4-6 गाडीवाल्यांचे नंबर देतो तुम्हाला, ज्या त्यांच्याकडे कॅरेटही असतील आणि तुमची माल वाहतूकही करतील.
ऑफिसला कुठे? इंदापूर ऑफिसला आलेल चालेल?
नाही, इंदापूर ऑफिसला नाही, आपल्या पुणे ऑफिसला आहे ना.
हा चालेल, मग मी आज संध्याकाळी 8 झोपण्याची सोय वगैरे काय होईल?
सगळी झोपण्याची व्यवस्था आहे तिथं. तुम्हाला एक आमच्या कर्मचाऱ्याला सांगा मला माल मार्केट पाहायला आलोय, तुम्हाला झोपण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था सगळी फ्रीमध्ये आहे तिथं.
नाही, आपली फक्त झोपण्याची व्यवस्था झाली तरी चालेल, बाकीचं काय नाही अडचण.
सगळं घरच्यागत आहे. 100 लोक झोपतायत, 100 लोक सकाळी आंघोळ करतायत, संडास बाथरूम करतायत, एवढी प्रशस्त जागा आहे.
हो चालेल.
त्यामुळे तिथं माझं नाव सांगा मला, शेठशी बोललेलो आहे, माझा माल नाही पण मला बरोबर झोपायची,
होय ओके चालेल.
आलं लक्षात?
हा चालेल.
त्यामुळे ही तुमची माहिती आहे ना, ही आज प्रत्येकाची म्हणजे स्वतःची माहिती घेण्याची वृत्ती ही प्रत्येकाची असते, पण आपण कंटाळा करतो आणि जागेवर.
अरे सर असं होतंय, आज आपलं 160 भेटतोय, उद्या मार्केटची लेवल राहील नाही हे फक्त टेन्शन राहते, बाकी काय आपलं नाही.
दिवाळीपर्यंत छाती ठोकपर्यंत सांगतो, रेट पडणार नाही दिवाळीपर्यंत.
होय.
तुम्हाला कुणी म्हणाल गुजरातचा माल चालू होईल, गुजरातचा एक महिनाभर माल येतो मधी, पण त्याचा काही इफेक्ट होत नाही महाराष्ट्रातल्या मालावर. माल शॉर्टेज आहेत.
मला माझं बघा एक आपलं प्लॉट गणपतीपर्यंत संपून जाईल माझं, म्हणजे एक 4-5 तारखेपर्यंत चालेल.
हा
2 टनांनी जरी रोजचं काढलं
हा,
तरी चालेल गणपतीपर्यंत.
2 नाही 5 टनांच्या नंतर तुम्हाला असा ओव्हर होतोय माल, भीती होते, काही अडचण नाही.
होय का? गाडी कितीपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे?
गाडी संध्याकाळी 6-7 ला गाड्यांच्या लाईन लागतात पुण्यामध्ये. तुम्ही जवळचे पार कर्नाटक बाउंड्रीवरून गाड्या 6-7 वाजता इथं पोहोचतात.
होय, नाही म्हणजे काय म्हणते ते असं मार्केटला गेल्यावर असं तोंड बघून व्यवहार होते तर असं तसं काय असं.
नक्कीच हा प्रश्न तुमचा अगदी नक्कीच आहे.
हा.
आमच्या कुणाची नावं सुद्धा नसतात आणि तुमची तोंड बघितलं आणि शेतकऱ्याला समोर आम्ही थांबवत पण नाही.
हा.
इतर इतर
असं बऱ्याच ठिकाणी होतं की आता ओळखीच्या माणसाचे जास्त रेट होतोय.
गोटी काय
एक लक्षात घ्या, KD चौधरींच्या इथं नावं मालावरती नसतात, नंबर असतो. आणि आज तुम्हाला जो नंबर पडला तो उद्या असेल का गॅरंटी नाही. त्यामुळे आम्हाला तुमचे काय नंबर पडले तर जवळ 100-150 लॉट असतात, 150-200 लॉट. त्यात तुमचा लॉट कुठला मलाच माहित नाहीये.
आज बघा सर, मी 6 ते 7 महिने 2 महिने रानात झोपून आहे.
हे तळमळ तुम्ही मला सांगायची गरज नाही. मी ज्या ज्या व्हिडिओ माझ्या पाहिले असतील, खाली बिबट्या आहे, वर लोक राखण करतायत त्याची माळा करून, खाली रानडुकर आहेत, खाली चोरणारे माल रात्री पागा खाली करतात.
हा. ते चोरायला रात्री 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत पाठी जागे राहावं लागतं.
मग मी
सकाळी 5:30 वाजता उठून हँडल मारायला लागतो. STP मी फवारतोय, 4-4 बॅलर फवारणी चालू राहते माझी.
हे तुमचं दुःख नाही, हे सगळ्या महाराष्ट्रातलं नाही, देशातल्या शेतकऱ्याचं दुःख आहे.
105
आज ही यांना 160 रुपयाने दिला, ह्यात जर निमा 50% रिजेक्शन करत असले मला खाली काय राहिलं?
मी तेच सांगितलं, 30-40च म्हणलं तुम्हाला. काल एक जण मागच्या आठवड्यात एक शेतकऱ्याने सांगितलं 20 कॅरेट मध्ये 12 कॅरेट बाजूला काढले, म्हणजे 60% रिजेक्शन झाला.
हा, 60% रिजेक्शन.
त्या माणसाने त्याला पहिला हाकलला, तू फुकाट देईल तुला पण तुला देणार नाही, तू जाईत ना.
शेत माझं मी किती कॅरेटावर बंद केले?
किती
फक्त 50 कॅरेट चोले.
मी काय म्हणतो, आता तुम्ही एक प्रामाणिक शेतकरी, दिलेले शब्द वचनाला पाळणार आहेत. एक टन बाबा घे तू जा. आता हे मी कुणाच्या व्यापाऱ्याबद्दल काय बोलावं हे माझा अधिकार नाहीये, शेवट तुमचा अधिकार आहे.
हा, घेतो जा म्हणलं. हा.
तुम्हाला हे मार्केटिंगची व्यवस्था कशी समजून घेण्याचा.
हम्म.
आणि आज सगळ्यांच्या मुलाखती घेऊन किंवा मी तुम्हाला वेळोवेळी बोलून जागृत करतोय, ह्याचा अर्थ तो
ते तेवढं बघून तर आमचं धीर पुसते आम्हाला.
आता तुम्हाला मध्यंतरी बांगलादेशच्या लोकांनी कारण सांगितली की बांगलादेशला हे असं झालंय, रेट पडणार आहेत.
हा हा.
काय रेट पडला होता, त्यानंतर रेट वाढले.
रेट आता भरपूर आहे.
मग मी सांगितलेल्या तारखा जुलैमध्ये सांगितल्या होत्या की ऑगस्टमध्ये काय होणार आहे.
200 250 माल जास्त
मला आपल्यापर्यंत माल आणला, मला 150 जरी सरासरी पडली किंवा 140 जरी पडली तरी ती 200 रुपये सरासरी पडल्यासारखं होते.
तुम्ही फक्त उद्या मोकळे या, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर उद्या तुम्हाला मिळतील, काही अडचण नाही.
2 टन.
समज आज आता उद्या परत रक्षाबंधनमुळे माल कमी जास्त होईल, एखाद दिवस अपडाऊन होतील, पण रेट पडणार नाही, हे तुमचं समाधानच होईल मार्केटला, एवढंच सांगतो.
उद्या भेट होईल का आपली?
आता मी आज थोडासा बाहेर गावी आहे, पण आज एका शेतकऱ्याची मुलाखत ऐका, त्यांनी दोन लाईनी अख्ख्या काढल्या होत्या.
हा, ते ऐकले मी आता जस्ट ऐकून तुम्हाला कॉल केला.
हा, त्यांनी पाच शेतकरी बरोबर घेऊन आलेले आहेत आणि मी त्यांना 224 रुपयाचा जो सौदा झाला त्यांच्याही बागेत पाठवलेले आहे.
होय.
त्यांना सांगितलं जाग्यावर तुम्हाला या पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी दिले तसं द्यायचं असेल बिनधास्त द्या, माझ्याकडे आणू नका माल. हा बोलणारा मी माणूस.
हा, बरोबर आहे की जर नुकसान कोणाच नाही झालं.
नुकसान आपल्याला करायचं आणि मला माझ्या पोटापुरतं भरपूर मिळतंय, मला शेतकऱ्यांचा कुठेतरी फायदा होत असेल तर मलाही समाधान आहे.
तुमच्या युट्यूब व्हिडिओवर भरपूर हे होईल. युट्यूब व्हिडिओ जरी तुम्ही अपलोड केला तरी भरपूर आहे तुम्हाला.
अहो हे तेच सांगतो ना की पोट तिडकीने मी हेच सांगतोय की मला शेतकऱ्याला कुठंतरी एक दिशा देण्याचं काम माझ्या परमेश्वराने जर मला दिलं तर त्याचं पुण्य मला खूप मिळालं तर म्हणजे तेवढं मिळालं तर खूप झालं.
हा. आज जी काय शेतकरी थांबले ती किंवा थांबते ती व्यवहार होत्या ते आज तुमच्यामुळे उच्चांकी रेट भेटते ते शेतकऱ्यांना.
नाही तर शेतकरी अंधारात आता 150 175 अडकला असता, 200 पोहोचलाच नसता.
हा, आता माझा माल गेला असं लय झालं 110 120. आज तुमचे व्हिडिओ वगैरे काय बघितलं नसतं तर ठामपणे बोलता येते आपल्याला.
हा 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 हा
आज गोटी 130 रुपये चालू आहे, मग दाखवा येतो व्हिडिओ लगेच.
हो, 170. मी तुम्हाला मागच 8-10 दिवसापूर्वी सांगतो, मला 150 रुपये गोटी पाहिजे आहे.
हा हा
गोटी जर 150 पाहत असेल, वर 300 पाहत असेल तर त्यावर 200 225 होणार.
हा
आलं लक्षात?
हा, 100 ग्रॅम पर्यंत गोटी काय चालू आहे रेट?
100 ते 150 ग्रॅम 100 रुपयाच्या वरच गोट्या जास्त आहेत आज. आज निलाव बघा तुम्ही, 100च्या वरच गोट्या जास्त आहेत. आणि 60, 70, 80, 90 ग्रॅमचे आहेत ना त्या 70-75 रुपये, 60, 70, 75.
होय. होय, चालेल सर, मी आज 100% येतो.
या मोकळे या आणि अभ्यास करा. तीजी मंदी आपल्याला मिळत असते. आज तीजी
हो. जरी मंदी आली तर किती रुपयापर्यंत येऊ शकते?
येणारच नाही, मंदीचं नावच ना काढू. मंदीला आता तिची जी बहीण आहे ना तीजी, ही येऊनच देणार नाही मंदीला. तीजी मंदी ही दोघा बहिणी बहिणी आहेत आणि त्यांचं जरा सध्या भांडणं चाललेली आहे, ती काही लवकर येऊन देणार नाही ते मंदीला.
हा,
ती म्हणते जरा तू तिकडच थांब म्हणते आता सध्या, थोडा दिवस येऊच नको दिवाळीपर्यंत.
मग काय डोळे झाकून आणलं तरी चालतंय म्हणायचं मला.
हा, म्हणजे सांगतो ना, तीजी आणि मंदी या बहिणी बहिणी त्यांचा लय वाद चाललेला आहे.
हा,
एवढं असाच वाद राहणार आहे त्यांना.
असाच वाद चालू राहते म्हणा काय मग.
दिवाळीच्या नंतर मग ती एका दिवस मंदीला थोडीशी बोलील, बाबा ये बाई, बहीण बहिणी आहे, ते प्रेम जागा झालं तर येईल.
हो, त्यांचं प्रेम होईल जागे दिवाळी.
हा, सणासुदीचं ये भेटायला म्हणल त्या दिवाळीच्या नंतर गोडधोड खा आणि मग थोडीशी होईल, थोडीशी मंदीला जवळ करेल.
हा चालेल सर.
तोपर्यंत ती जी आहे ना ही लय रांगडी बहीण झाली आहे, तर तिने लय सोसले, ती मंदीला साईडला ठेवलं तिने. हा,
हा चालेल, ओके सर, धन्यवाद सर.
त्यामुळे काळजी करू नका तुम्ही, बिनधास्त या. उद्या तुम्हाला जे काय अडचण आली मला फोन करा.
हा चालेल, ओके. फोन चालू आहे का? रिसीव्ह करा फक्त.
फोन माझा डायरेक्ट येत नाहीये, मला ट्राय करा, मी तुम्हाला फोन करेन.
हा चालेल, ओके, धन्यवाद.
हो हो हो.